उठता बसता देशभक्तीवरून 56 इंच छातीचा डांगोरा पिटणाऱ्या सरकारची देशभक्ती मुळामध्ये किती दिखाव्याची, किती दांभिक आणि किती पक्षपाती आहे हे अखेर स्पष्ट झालेलं आहे. विषय आहे भारत आणि पाकिस्तान दरम्यान होणाऱ्या क्रिकेट मॅचचा. 14 सप्टेंबरला एशिया कपमध्ये ही मॅच होतीये आणि गेल्या काही दिवसांपासून दबाव होता की पहलगाम ऑपरेशन सिंदूर नंतर जर भारतानं पाकिस्तानसोबत पाण्यापासून व्यापारापर्यंत आणि हवाई सीमेपासून ते अगदी शेतीमालापर्यंत सगळ्या गोष्टींच्या वरती जर निर्बंध आणलेले आहेत तर फक्त क्रिकेट मॅच त्याला का अपवाद केली जाते? आणि म्हणून अनेकांना हा वाटेल की कदाचित हा विषय आपण भावनिक करतोय, पण मुद्दा भावनिकतेचा नाहीये, मुद्दा दांभिकतेचा आहे आणि मुद्दा सोयीस्कररित्या तुमच्या देशभक्तीचे सर्टिफिकेट तुम्ही इतरांना वाटत असता, पण वेळ आल्यानंतर तुम्ही सुद्धा शेवटी हितसंबंध कसे बघता, त्याला कसे प्राधान्य देता याचा आहे आणि म्हणून याचा नीट समाचार घेतला पाहिजे. आठवून बघा, ऑपरेशन सिंदूरच्या आधी जेव्हा पहलगामचा हल्ला झालेला होता त्यावेळी आपण आपल्या चॅनेलवरून नीरज चोप्राबद्दलचा एक व्हिडिओ केलेला होता. ऑलिम्पिकपटू नीरज चोप्रा ज्यानं भारताला 2-2 पदकं मिळवून दिली आहेत त्याला सुद्धा भाजप आणि त्यांच्या वर्तुळातली मंडळी ही ट्रोल करत होती, त्याला देशभक्तीचं सर्टिफिकेट मागत होती, त्याच्या फॅमिलीवरती टीका करत होती. आणि त्याचं कारण काय होतं तर भालाफेकीच्या संदर्भात एक चांगल्या दर्जाचं प्रशिक्षण आपल्या देशातल्या युवकांना मिळावं म्हणून बेंगलोरमध्ये नीरज चोप्रानं एक इव्हेंट आयोजित केलेला होता आणि त्या इव्हेंटसाठी त्यानं पाकिस्तानच्या अर्शद नदीम, ज्यानं ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल सुद्धा मिळवलं, त्याला इथं आमंत्रित केलेलं होतं आणि त्याच्यावरून इतका मोठा वाद तयार करण्यात आलेला होता. आणि आता BCCIचा जेव्हा विषय आलेला आहे, जेव्हा अमित शहांच्या मुलाचा विषय आलेला आहे, तेव्हा मात्र ही सगळी कारणं दिली जात आहेत. म्हणजे आता जे कारण भारत सरकार देतंय तेच कारण नीरज चोप्राच्या बद्दल का लागू होत नाही? आज जे लोक शांत बसलेले आहेत, म्हणजे खरं तर आज TV मीडियावरती जोरजोरात डिबेट व्हायला पाहिजे होत्या की ज्यांच्यामध्ये पाकिस्तानचा ज्वर जो आहे तो अगदी 24 तास भरलेला असतो, जरा काही सरकारनं केल्यानंतर पाकिस्तानला कसा धडा शिकवलेला आहे इथपासून ते अगदी ऑपरेशन सिंदूरमध्ये तर आपल्या मीडिया हाऊसेसचे रणगाडेच तिथं कराची आणि रावळपिंडीपर्यंत पोहोचलेले होते. मग ज्यावेळी भारत सरकार पाकिस्तानसोबत ही मॅच खेळतंय तेव्हा हे लोक गप्प का आहेत? नीरज चोप्रावरती इतक्या वाईट शब्दामध्ये टीका करणारे लोक आज सरकारच्या बद्दल काहीच का तोंड उघडत नाहीयेत? आता मात्र त्यांची तोंड का बंद आहेत?
आणि म्हणून या सगळ्याबद्दल सगळा विषय जो आहे तो शेवटी कसा पैशांचा आहे, कसा हितसंबंधांचा आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. ऑपरेशन सिंदूर नंतर आपण अगदी पाकिस्तानचं पाणीसुद्धा तोडलेलं आहे आणि या सिंधू जलकराराबद्दल नेहरूंनी कसा पक्षपातीपणा केला हे गावागावामध्ये जाऊन समजावून सांगा असं पंतप्रधान खासदारांच्या बैठकीमध्ये सांगतायत. अमित शहा ज्यावेळी संसदेमध्ये विरोधक त्यांना काही प्रश्न विचारतात तेव्हा अगदी आविर्भावामध्ये उत्तर देतात POK बद्दल त्यांना छेडल्यानंतर की उसके लिए तो हम जान दे देंगे. पण ज्यावेळी त्यांचाच मुलगा जय शहा हा ICCचा चेअरमन आहे त्यावेळी त्या ICCच्या चेअरमनला किंवा भारत सरकार म्हणून तुम्हाला एक साधी भूमिका घेता येत नाहीये की आम्ही पाकिस्तानसोबत क्रिकेट मॅच खेळणार नाही. आता काल सरकारनं जे स्पष्टीकरण दिलेलं आहे, खरं तर जेव्हा एशिया कपमध्ये ही मॅच निश्चित झाली तेव्हा सुरुवातीला लोकांनी या सगळ्याचं खापर जे आहे ते BCCIवरती फोडलं, म्हणजे की BCCIला पैशांमध्ये खूप इंटरेस्ट आहे आणि म्हणून कदाचित त्यांनी हे वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. पण त्यांना एक आशा होती की सरकार असं करणार नाही, सरकार शेवटच्या क्षणी सांगेल की आमचं हे हे धोरण आहे आणि जर आम्ही पाकिस्तानबद्दल इतकी कडक धोरणं सगळ्या क्षेत्रामध्ये राबवलेली आहेत, शेतमालापासून व्यापारापर्यंत, हवाई वाहतुकीपासून जलकराराबद्दल, तर आम्ही पाकिस्तानसोबतचा हा सामनासुद्धा रद्द करतोय अशी आशा अनेकांना वाटत होती. पण ही आशा धुळीस मिळाली जेव्हा सरकारनं काल हे पत्रक काढलं आणि या पत्रकामध्ये खरं तर पाकिस्तानसोबत आपण क्रिकेट मॅच खेळणार नाही ही भूमिका नवीन नाही आहे. 2013 पासून आपण ती खेळत नाही आहोत, जेव्हा बायलॅटरल इश्यू आहे तेव्हा. आणि हीच बाब नव्या वेष्टणामध्ये गुंडाळून केंद्र सरकारनं, मोदी सरकारनं काल स्पष्ट केलेलं आहे. ते पत्रक काय आहे तर त्या पत्रकामध्ये आपली पॉलिसी काय आहे इंटरनॅशनल स्पोर्टिंग इव्हेंट्सबद्दल हे स्पष्ट करण्यात आलेलं आहे. मी तुम्हाला सुरुवातीला थोडक्यात ती पॉलिसी काय आहे हे सांगतो, मग आपण त्याच्याबद्दलचे जे प्रश्न आहेत त्याचा विचार करू. India's approach to sport events involving Pakistan reflects the overall policy in dealing with that country. Insofar as bilateral sports events in each other's country are concerned, India teams will not be participating in competitions in Pakistan, nor will we permit Pakistan teams in play in India. म्हणजे जेव्हा केवळ दोन देशांचा विषय आहे, दोन देशांमधल्याच सामन्यांचा विषय आहे, तेव्हा आम्ही एकमेकांच्या देशामध्ये जाणार नाही, आमची टीम तिकडे पाठवणार नाही, त्यांची इकडे येऊ देणार नाही. पण ज्यावेळी इंटरनॅशनल इव्हेंट्स असतात त्यावेळी आपलं जे क्रीडा धोरण आहे ते आंतरराष्ट्रीय धोरणांशी सुसंगत असलं पाहिजे आणि आपण इंटरनॅशनल स्पोर्ट्स बॉडी म्हणून देशाला विकसित करतोय, त्यासाठी हे धोरण सुसंगत असणं आवश्यक आहे. म्हणून आपण पाकिस्तानसोबत ही त्रयस्थ देशामध्ये होणारी, ज्याच्यामध्ये इतरही देश सहभागी आहेत, ही मॅच खेळतोय, हा भारत सरकारचा बचाव आहे. आता याच्यातला पहिलाच मुद्दा किती तकलादू आहे बघा. म्हणजे मुळात एशिया कप हा काही ICC टुर्नामेंटचा विषय नाही आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये सगळेच क्रिकेट खेळणारे देश इन्व्हॉल्व आहेत. याच्या आधीसुद्धा आशिया कपमध्ये काही कारणामुळं आपली टीम वेगवेगळ्या देशामध्ये जाऊ शकलेली नाही आहे. इतरही देशांनी कधीतरी आपल्या देशामध्ये खेळायला नकार दिलेला आहे. आणि हा केवळ एशिया क्रिकेट बोर्डाचा विषय आहे, हा काही ICCचा विषय नाही आहे. बरं, या सगळ्या मॅचमधून जो फायदा होणार आहे त्याचा काहीतरी मोबदला देशाला मिळणार आहे का? तर नाही. हा देशाचा विषय नाही आहे, हा BCCIचा विषय आहे. म्हणजे सगळे पैसे जे आहेत ते BCCIच्या खात्यामध्ये जाणार आहेत आणि BCCI ही केवळ कशी प्रॉफिट मेकिंग ऑर्गनायझेशन आहे हे आपल्याला वेळोवेळी दिसलेलं आहे. म्हणजे अगदी कोरोना काळामध्ये जिथं भारतीय रेल्वेसुद्धा बंद पडलेली होती आणि ते लोकंसुद्धा सांगत होते की जी म्हणजे आपत्काळामध्ये सुद्धा सुरू असलेली रेल्वे ही कोरोनाच्या संकटामध्ये आम्ही बंद ठेवतोय आणि त्यामुळे तुम्ही तुमच्या प्रकृतीची काळजी घ्या. त्यावेळी सुद्धा IPL बद्दल काय झालेलं होतं आठवा. IPL अगदी दुसऱ्या देशामध्ये जाऊन सुद्धा खेळलं गेलं, पण तरीसुद्धा ते पूर्णपणे बंद झालं नाही. ही बाब इथं महत्त्वाची आहे. आणि जर इथं आपल्या देशाला काही फायदा होणार नाहीये, म्हणजे जर तुम्ही भारत आणि पाकिस्तान दरम्यानचा व्यापार बंद केलेला आहे, म्हणजे आकडे जर बघितले तर जेव्हापासून हा व्यापार बंद झाला आहे गेल्या 2-3 महिन्यामध्ये, तेव्हापासून जवळपास 19 बिलियन डॉलरचं नुकसान झालेलं आहे. ते नुकसान सहन करणारे आपल्याच देशातले व्यापारी आहेत. कदाचित त्यांना पाकिस्तानचा हा विषय असल्यामुळं फार काही वाटलंही नसेल, त्यांना वाटलं असेल की देशभक्तीसाठी कदाचित आपली इतकी कुर्बानी ठीक आहे, पण मग अशाच पद्धतीची कुर्बानी तुम्ही BCCIला का द्यायला सांगत नाही? BCCI या सगळ्यामध्ये आपला पैसा, आपला नफा जो आहे तो कुठंही सोडायला तयार नाही. आणि जर हा आपला स्टँड आहे की खून और पाणी साथ साथ नहीं बह सकते, तर मग खून और क्रिकेट याला अपवाद का केला जातोय? अगदी तुम्ही BCCIला पण सांगू शकता की या सामन्यासाठी तुम्ही जर टीम पाठवताय तर ती BCCI 11 असेल, ती इंडिया 11 नाही आहे. आणि म्हणून या सगळ्यामध्ये जेव्हा पैशांचा विषय येतो तेव्हा हा अपवाद केला जातोय. आणि हे जे कारण दिलं जातंय की इंटरनॅशनल इव्हेंट्स असल्यामुळं आपण तिथं आपली टीम पाठवतोय, मुळामध्ये अशा अनेक इंटरनॅशनल इव्हेंट्समध्ये अगदी ऑलिम्पिकमध्ये सुद्धा वेगवेगळ्या देशांनी त्यांच्या त्यांच्या भूमिका व्यक्त करण्यासाठी म्हणजे आपल्या टीमला तिथं पाठवायला नकार दिलेला आहे आणि त्याच्यातनं आपलं परराष्ट्र धोरण जे आहे त्याला प्राधान्य देत आपल्या देशाचं हित आणि आपल्या देशाची भूमिका ही अग्रस्थानी ठेवलेली. आणि भारतानं सुद्धा हा अशा पद्धतीचा स्टँड अनेक खेळांच्या बाबतीत याआधी घेतलेला आहे. 1974मध्ये डेव्हिस कप जिथं आपण जिंकण्याची संधी होती त्या डेव्हिस कपची फायनल आपण खेळली नव्हती, आपली टीम आपण साऊथ आफ्रिकेमध्ये पाठवली नाही. याचं कारण साऊथ आफ्रिकेबद्दल म्हणजे तिथं जो वर्णद्वेष होत होता त्याच्याबद्दलचं आपलं धोरण. आणि 1991पर्यंत जवळपास साऊथ आफ्रिकेवरचा हा आपला बॅन जो आहे तो कायम होता. म्हणजे हे आपण इतिहासामध्ये केलेलं आहे, आपणच नव्हे इतर अनेक देशांनी सुद्धा केलेलं आहे. आणि मग असं असताना आत्ता ही भूमिका घ्यायला आपल्याला नेमकं काय जड जात आहे? आणि तुम्ही बघा, पाकिस्तानी कलाकार इथं आले की प्रॉब्लेम आहे, त्यांनी इथं कोणासोबत असोसिएशन केलं की यांची देशभक्ती जी आहे ती अगदी खवळून उठते आणि त्याच्या विरोधात निदर्शनं होतात, तोडफोड केली जाते. अगदी पाकिस्तानी गायकांच्या बद्दल सुद्धा हा आकस दाखवला जातो. आणि ज्यावेळी विषय BCCIचा येतो, तुमच्या मुलाचा येतो, म्हणजे अगदी संसदेमध्ये सुद्धा प्रियंका चतुर्वेदींनी थेट अमित शहांना आव्हान दिलेलं होतं, त्यांना विनंती केली होती की हा विषय जो आहे तो खूप तुमच्यासाठी सोपा आहे, एक फोन उचलून तुम्ही ICCच्या चेअरमनला सांगू शकता की भारताची ही भूमिका आहे आणि आम्ही टीम पाठवणार नाही. पण विषय पुन्हा येऊन जय शहांच्यापर्यंत येतो आणि म्हणून कदाचित ही भूमिका अशी दुटप्पीपणाची घेतली जाते का, हा प्रश्न आहे. भारत आणि पाकिस्तानमध्ये क्रिकेट मॅच होते म्हटल्यानंतर त्याच्यावरनं किती मोठा रेव्हेन्यू जनरेट होणार याचे काही आकडे पुन्हा नव्यानं सांगायला नको, ते अगदी डोळे विस्फारणारे असतात. म्हणजे एका मॅचमधून $14 मिलियन रेव्हेन्यू जो आहे तो या क्रिकेट बोर्डांना मिळतो. आणि या केसमध्ये ती एशियन कपमधली मॅच असल्यामुळं, एशिया कपमधली मॅच असल्यामुळं याचा हिस्सा जो आहे तो पाकिस्तान क्रिकेट बोर्डाला सुद्धा जाणार आहे आणि पर्यायानं तो पैसा मग पुन्हा अतिरेक्यांच्यासाठी वापरला जाणार का, हा सुद्धा प्रश्न आहे. हे सुद्धा लॉजिक मग इथं लागू होत नाहीये का? आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती सुद्धा असे अनेक इव्हेंट्स आहेत की ज्याच्यामध्ये हे बंदीचं शस्त्र अनेक देशांनी वापरलेलं आहे. त्याची यादी मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतो. 1980चं मॉस्को ऑलिम्पिक 60पेक्षा अधिक देशांनी, ज्याच्यामध्ये अमेरिकेचा सुद्धा समावेश होता, त्यांनी या खेळांवरती बहिष्कार टाकलेला होता, रशियानं अफगाणवरती जे आक्रमण केलं त्याचा निषेध म्हणून. 1984च्या लॉस एंजलिस ऑलिम्पिकमध्ये रशियानं बॉयकॉट केलेलं होतं 1980च्या बॉयकॉटचं प्रत्युत्तर म्हणून. मेलबर्न ऑलिम्पिक 1956 त्याच्यामध्ये सुद्धा सुएझ कालव्याचा जो विषय होता त्या सगळ्या विषयावरनं बॉयकॉट करण्यात आलेलं होतं. अगदी 2022चं बीजिंग ऑलिम्पिक, त्याच्यामध्ये सुद्धा US, UK, Canada यांनी डिप्लोमॅटिकली बॉयकॉट केलेलं होतं. चायनामध्ये ज्या पद्धतीचे ह्युमन राईट्स चे इश्यूज समोर येत आहेत, उल्लंघन होत आहेत, याचा हवाला देत. त्यामुळं हे अशा पद्धतीनं अनेक आंतरराष्ट्रीय व्यासपीठांवरती घडलेलं आहे. केवळ त्याच्यामुळं आपल्या स्पोर्टिंग म्हणजे धोरणाला किंवा आंतरराष्ट्रीय जगतामध्ये स्पोर्ट्स सेंटर म्हणून आपल्या प्रतिमेला बाधा पडेल असं काही नसतं, पण हे शेवटी निमित्त आणि कारण आहे, त्यामुळं कदाचित हे आज केलं जात आहे. विचार करून बघा की जर आज हे काँग्रेसच्या सरकारमध्ये झालं असतं तर याच्यावरनं किती मोठा गदारोळ भाजपनं केला असता, किती मोठा गदारोळ माध्यमांनी केला असता आणि देशभक्तीचे किती सर्टिफिकेट वाटले गेले असते. त्यामुळं हा दांभिकपणा आहे आणि तो केवळ पैशांसाठी केला जातोय का, केवळ हितसंबंध तुमचे जिथं गुंतलेले आहेत, म्हणजे BCCIला तुम्ही केवळ एका इशाऱ्यामध्ये जागेवरती आणू शकता, पण तुम्हाला ते करायचं नाही, कारण तुमचेसुद्धा हात गुंतलेले आहेत. स्वतः तुमच्याच मुलाला तुम्ही तिथल्या राजकारणामध्ये प्रमोट केलेला आहे, ICCचा चेअरमन बनवलेला आहे. आणि पुन्हा व्हिडिओच्या शेवटी जाता जाता तोच प्रश्न की हाच न्याय मग की जे तुम्ही स्पोर्ट्सबद्दल एवढं उदात्त धोरण सांगताय, त्याच उदात्त धोरणानं खरं तर नीरज चोप्रासुद्धा एक इव्हेंट बेंगलोरमध्ये करत होता आणि एका पाकिस्तानी खेळाडूलाच तर तो बोलवत होता. ज्या पाकिस्तानी खेळाडूंच्या सोबत तुम्ही आपले खेळाडू आज पाठवताय तसाच नीरज चोप्रासुद्धा तिथं दिसला असता, पण त्याच्यावरनं तुम्हाला प्रॉब्लेम आहे. आणि त्यावेळी अतिशय म्हणजे अगदी नाराज झालेल्या मनानं आणि अतिशय वेदनादायी मनानं त्यावेळी नीरज चोप्रानं आपली प्रतिक्रिया दिलेली होती. नीरज चोप्राच्या पाठीशी त्यावेळी कोणीच उभं नव्हतं. त्यावेळी त्याच्याबद्दल जे होतंय ते चुकीचं होतंय हे सांगायला केंद्र सरकार तेव्हा पुढं आलं नाही आणि आज मात्र अशा पद्धतीचा हा पक्षपातीपणा केला जातोय. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं आणि BCCI किंवा जय शहा यांच्याबद्दल तुमचे दोन शब्द कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.